महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
शेतकरी नेते मारुती गीते यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांसंदर्भात पीक विम्याच्या पावत्याची होळी करून शासनाचा निषेध. हिंगोली जिल्ह्यातील सेनगावसह हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांसंदर्भात आज दिनांक एकतीस जानेवारी वार बुधवार दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास शेतकरी नेते मारुती गीते यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांच्या वतीने पीक विमा, दुष्काळी अनुदान यासह विविध मागण्यांसाठी आंदोलन पुकारून शासनाचा निषेध नोंदवण्यात आला आहे. तसेच यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या आंदोलनात शेतकऱ्यांनी निषेध नोंदवत पीक विमा भरल्याच्या पावत्याची होळी करून आपला जाहीर निषेध नोंदवला आहे. रॉयल मीडिया न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी गजानन धुळधुळे, हिंगोली.
तीस अ, जानेवारी दोन हजार चोवीस रोजी माननीय पंतप्रधान साहेब यांना अ, तहसीलदार माननीय तहसीलदार साहेब सेनगाव यांच्यामार्फत अ, लेखी स्वरूपात निवेदन दिलेलं आहे व त्याचबरोबर जो आमच्या शेतकरी बांधवावर जो अन्याय झालेला आहे, पीक विमा अ, कंपनीला जे ग्राह्य आहे की एकवीस दिवसा दिवसाचा खंड असला पडला तर पीक विमा देणं हे ग्राह्य आहे. मात्र अ, जिल्हा प्रशासनानं पीक विमा मान्य केला, राज्य शासनानं पीक विमा मान्य केला, मात्र हाच पीक विम्याचा विषय अ, पीक विमा कंपनीने केंद्राकडे ज्या ज्यावेळेस पाठवला त्यावेळेस अ, केंद्राच्या तांत्रिक सल्लागार समितीने हा विमा आमचा शेतकऱ्याचा फेटाळून लावून जवळपास पाच पॉईंट बारा लाख शेतकऱ्यावर जो हा आर्थिक अन्याय केलेला आहे, त्यासाठी आम्ही अ, अ, पीक विम्याच्या पावत्या व डोक्या डायडी हे जाळून शासनाचा आम्ही निषेध नोंदवलेला आहे. त्यासाठी लवकरात लवकर तात्काळ आमच्या हिंगोली जिल्ह्यातील अ, शेतकऱ्यांना पीक विमा व खरीप व रब्बी अ, पिकाचे जे नुकसान झाले होते ते दुष्काळी अनुदान तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करून माझ्या हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी बांधवावर न्याय करावा, अन्यथा आम्ही सर्व शेतकऱ्याच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडू असा इशारा प्रशासनाला, शासनाला आम्ही देत आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.